Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
यांच्या प्रचारार्थ कोपरा सभेचं आपण आज आयोजन केलं आहे. आपल्या त्यांचं म्हणणार नाही मी निशाणी, आपली निशाणी कुकर आहे. कारण की मी ताईंना आताच एक दोन वर्ष जोडलं गेलोय. मला एक सांगायला अभिमान वाटतो सगळ्यांच्या वतीने, देव देश कर्म हे जे कोण कार्य करत असतात जुन्नर तालुक्यात, तर ते सगळ्यात अगोदर ती आशाताई बुचके काम करत असतात. विकासाच्या कामाच्या बाबतीत सांगायचं झालं, अध्यक्ष साहेबांनी आत्ताच सांगितलं आमच्या मामांनी का, जेव्हा अध्यक्ष आणि मुक्ताजी जाते मंत्री हे दोघं जेव्हा उपोषणाला बसले होते आणि पाणी पठाराच्या समस्येसाठी, त्यावेळेस उपोषण सोडल्यानंतर जी सगळ्यात अगोदरची मिटिंग लावली ती माननीय आशाताईंनी लावली चंद्रकांत पाटलांच्या मार्फत. आणि याचं श्रेय जर कोणी घेत असेल बाकीचे, तर त्यांनी श्रेय का घेऊ नये याचं मी कारण सांगतो. ज्यांच्याकडे भरपूर वर्ष सत्ता होती, भरपूर वर्ष अध्यक्ष होते मंडळांचे, त्यांनी त्यावेळेस ते काम करायला पाहिजे होतं. आजची वेळ आली नसते. आज पठारावर सुजलाम सुफलाम ऊस ऊसाचं सगळं पीक दिसलं असतं. आमच्या शेती निम्म्या जमिनी उकळलेल्या आणि पाणी नाही, पाच धरण उशाला आणि आमच्या कशाला कोरड कायम सोपे. आजच्या कंडिशनला सांगतो, काही दुसरा विषय सांगतो. आताच आपले उमेदवार असतील तालुक्यातले आमदारकीच्या रेसमधले, त्यांचा एक मी अहवाल पाहिला, त्याच्यामध्ये बरीचशी कामं जिल्हा परिषद शाळेची आमचे संतोष शेट्टी असतील, पहाटेच्या चार वाजता आम्ही काही ठिकाणी गेलो, हे सर्व गावाला माहिती आहे. जयराम दाते असतील, अजित आहेर असतील, विष्णू आहेर असेल, गवळी असेल, कैलास दत्तात्रय गोवळ असतील, यांच्या प्रयत्नातून शाळा खोल्या मंजूर झाल्या. ते गवळी असतील, त्या खोल्या मंजूर झाल्या, खोल्या कोणी कॅन्सल केल्या सगळ्या गावाला माहिती आहे. देवस्थानला ब तीर्थक्षेत्रात मी मुद्द्यावर हात घालतो. देवस्थानला ब तीर्थक्षेत्राचा दर्जा आणण्यासाठी फाईल तेव्हा सबमिट करायला गेले देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, देवस्थानचे मान्यवर मंडळी. हा विषय घेण्याचा नाहीये, पण ताई अध्यक्ष साहेब मला हा विषय बोलावा लागतोय का विकासाच्या दृष्टीने गावाने सगळ्यांनी एक होऊ जायला पाहिजे. पाच पाच तास देवस्थानच्या माणसांना ताकद ठेवणं हे बरं नव्हतं. स्वामींच्या भूमीसमोर, स्वामींच्या भूमीमध्ये चुकीला माफी नाही. या ठिकाणी ताईंच्या मार्फत पूर्ण मंडळावर तीन कोटी अठ्ठावीस लक्ष रुपयाची कामं झाले. मला याचा अभिमान आहे. ताईंना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. ताई शंभर टक्के पन्नास हजारच्या मतांनी निवडून येतील एवढं आश्वासन देतो, सांगतो.